प्रेमळ भक्ता, जर तुझा कर्मावर विश्वास असेल आणि माझ्यावर श्रद्धा असेल तर काल किती वाईट आला तरी तुला मार्ग आम्ही नक्कीच सापडून देत असतो. या प्रत्येक गोष्टी तुला लक्षात ठेवायचे. कमाईचा अर्थ फक्त धन धनच मोजणे असा कधीच नाही बरं का, तर अनुभव, नाती, मान सन्मान, वागणूक आणि नक्कीच संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात. या गोष्टीची तू सदैव जाणीव ठेव. प्रेमळ भक्तांनो, जर तुम्हाला बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला देखील लाईक करा, जेणेकरून असेच भगवंतांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच आपल्याला प्राप्त होतील. भगवंतांनी आपल्या शरीराची रचना अशी केलेली आहे की आपण स्वतःची पाठी थोपाटू शकत नसतो आणि स्वतःला लाथी मारू शकत नसतो. म्हणूनच तर माणसाला हितचिंतकांची आणि निंदकांची नेहमी आवश्यकता आहे. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. जब तक हम यहाँ जिंदा है तब तक या हमारी निंदा होती रहेगी, लेकिन तुम डरो मत प्यारे भक्तो, हम गया नहीं, अभी जिंदा है. हीच गोष्ट माझ्या प्रेमळ भक्ता तू लक्षात ठेव. जोपर्यंत तुझं आयुष्य आहे तोपर्यंत मात्र तुझ्या आयुष्यात हे निंदक तुझ्या नक्कीच पुढे पुढे येतील आणि जोपर्यंत तुझं अस्तित्व आहे तोपर्यंत तुला अडचणी येतील आणि जातील देखील. पण तुला या संपूर्ण आयुष्यात मी एकच काम करायला सांगतो, ते म्हणजे चांगले कर्म करणं. कारण जो चांगले कर्म करेल भगवंत त्याच्या नेहमी पाठीशी नक्कीच राहील. याच गोष्टी तुम्हाला नेहमी लक्षात नक्कीच ठेवायच्या आहेत. मित्रांनो, असेच बाळूमामांचे संदेश तुम्ही प्रत्येक भक्तांकडे जरूर शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच ऐकायला मिळतील. भगवंत सांगतात, जेवढं तू गमावलेलं आहेस त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्टच मी तुला देईल. तू फक्त विश्वास ठेवून तर बघ. जी गोष्ट तुझ्या मनात आहे तेच उद्या तुझ्या भाग्यात दिसेल तुला. फक्त निस्वार्थ मनाने माझी भक्ती करून तर बघ. शांत मन, एक शांत मन आपल्याला खूप काही देत असते. कारण एका शांत मनाची नक्की अमर्याद शक्ती ही तोच व्यक्ती अनुभवू शकतो जो कठीण प्रसंगासुद्धा आपल्या मनाची शांतता भंग कधी होऊ देत नसतो. कारण एक शांत मन हे कधीच हार मानत नाही, सहसा त्याचा पराभव देखील होत नसतो. म्हणून एक शांत योद्धा व्हा जो कोणत्याही प्रसंगावर प्रत्यक्ष विजय मिळवत असतो. हेच खरं आणि अटळ सत्य. एखादी गोष्ट ऐकल्यावर चटकन आपल्या मनात त्याबद्दल जी प्र नक्की प्रतिक्रिया येत असते ना, तीच खरी आपल्या अंतर्मनाची प्रेरणा असते. नक्कीच कालांतराने आपण विचार करून जे ठरवत असतो त्यात आपल्या मूळ विचारांना जागा असतेच असं कधीच नाही. आपण पुष्कळदा जे बरं नक्कीच दिसेल तेच करत असतो बरं का, पण त्यामुळे आपण नेहमी आपल्या उत्स्फूर्त भावना, व्यक्तिमत्व प्रत्यक्ष वा मारत असतो. हेच खरं आणि ख नक्कीच सत्य गोष्ट आहे. नक्कीच खऱ्या अर्थाने जी माणसं मोठी असतात त्यांची उंची न सांगता समजून जाते. जी माणसं आपली उंची किती हे स्वतः सांगत फिरत असतात ना, ते जास्त बुटके दिसू लागतात. फूट आणि इंच या जुन्या मापात प्रत्यक्ष उंची सांगण्याऐवजी अशा माणसांना सेंटीमीटर्स जवळचे असता वाटतात. हेच खरं सत्य आहे. मित्रांनो, नक्कीच प्रत्येक प्रत्येकाचं नक्की असणं हे नक्कीच जसं त्यांचं स्वतःचं असणं असतं बरं का, नक्कीच त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या समस्या पण ऑनरशिपच्या नक्कीच असतात. समस्या आणि जखमा पण समोरचा माणूस फक्त फुंकर प्रत्यक्ष घालण्याचं काम करतो. ठणका हा आतून बाहेर, पण फुंकर बाहेरून आत. समस्या या वयाच्या कोणत्याही नक्की वळणावर पडत असतात. त्या सोडवण्याची आपली उमेद मात्र ओसारत जाते. अशी उमेद प्रत्यक्ष ओसरत असते. त्याचप्रमाणे फुंकर घालवणारे सहप्रवासी पण नक्की कमी होत जातात. नवे प्रवासी जोडण्याची ताकद प्रत्यक्ष राहत नसते, कारण पूर्वीच्या प्रवाशांनी नक्की प्रवाशांसाठी आपण खूप राबलेले असतो. हेच खरं शब नक्की सत्य गोष्ट आहे. आयुष्यातले अनेक आनंदाचे क्षण, अपेक्षेचे व हुंदके, दुःखाचे कड आणि आवर घातलेले अवघे हे ज्याचे त्यालाच माहिती असतात. एखाद्या तरी साक्षीदार अशा उन्मळून टाकणाऱ्या क्षणी जवळ असावा यासारखी इच्छा पुरी न होणं यासारखा शाप देखील नसतो. पण साक्षीदार मिळून त्याला त्यातली उत्कटता न नक्कीच कळणं यासारखी वेदना देखील नसते. त्यापेक्षा नक्की एकलेपणाचा शाप परवडला हे देखील खरे. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, कधीपर्यंत कोणी तुमच्यावर प्रेम करत असेल तर लगेच आनंदी नका होऊ. त्यांना विचारा कधीपर्यंत कराल, कारण माणसं कधी ना कधी बदलत असतात. हे अटळ आणि खरं सत्य आहे. म्हणून लक्षात घ्या, जर तुम्ही धनाला बघून बदलत असाल तर तुम्ही भरपूर जास्त वाईट कर्म करत आहात. कारण भगवंत सांगतो, जो माझी निस्वार्थ मनाने भक्ती करत असतो मी त्याच्या नेहमी सोबत असतो. पण जो नेहमी प्रत्यक्ष धन पाहून नक्कीच पूर्णपणे स्वार्थाने भक्ती आमची करत असतो, आम्ही त्याच्या पाठीशी कधीच नसतो. म्हणून तुम्ही निस्वार्थ मनाने भक्ती करून बघा. जेवढ्या गोष्टी तुम्ही गमावलेला आहात त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या गोष्टी हे परमेश्वर आपल्या पदरी टाकतील. एवढा मात्र तुम्ही प्रत्येकाने स्वतःवरती विश्वास ठेवा. हे नक्कीच आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, मी पाठवलेला हा गोड आणि प्रेरणादायी संदेश आज तुझ्याकडे जितकाही किमतीचा शिल्लक वेळ आहे तू तितका वेळ देऊन हा संदेश ऐक. कारण विश्वास ठेव, ज्या गोष्टी तुझ्या मनात आहेत त्याच गोष्टी येणाऱ्या क्षणामध्ये तुझ्या नशिबात आणि तुझ्या पदरात मी स्वतः टाकेन. त्यासाठी तुझा विश्वास मात्र माझ्यावरती हवा. या गोष्टीची तुम्ही प्रत्यक्ष जाणीव ठेवा. कोणत्या गोष्टीच्या अति आहारी जाणं म्हणजे आहे ते आयुष्यसुद्धा गमावून घेण्यासारखं. म्हणजे म्हणजे लक्षात घ्या, आयुष्यात कुठे थांबायचं हे ज्यांना वेळेवर समजत असतं त्यांना जास्त अडचणींना तोंड द्यावा लागत नसतो. म्हणून आयुष्यात कोणत्या क्षणाला थांबणं, कोणत्या क्षणाला चालणं हे जर तुला तुम्हाला समजायचंच असेल तर तुम्ही एक गोष्ट करा, नेहमी बिंदास राहा. कोणत्याही गोष्टीचा जास्त काळ विचार करू नका. कारण लक्षात घ्या, विचार केल्याने जास्त जास्तीत जास्त काय होणार आहे, विचार केल्याने उलट आपल्या मनाला ताप होईल. आणि लक्षात ठेवा, जितकं जास्त तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल विचार करत असतात ना, तीच गोष्ट तुमच्या आयुष्यात घडत असते. म्हणून तुम्ही चांगले विचार करा, चांगले भगवंतांचे नाम घ्या, नक्की जीवनात एवढे सुख येईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही करू शकणार नाही. हीच मोठी आणि खरी गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा. माझ्या प्रेमळ भक्ता, मी पाठवलेला गोड आणि प्रेरणादायी संदेश तुझ्याकडे जितकाही वेळ आहे तू तितका देऊ नक्कीच आज एक, कारण हा संदेश फक्त आणि फक्त तुझ्यासाठी आहे. भगवंत सांगतात, नक्कीच ज्याचे त्याचे नशीब असते, जो त्याच्या त्याच्या परीने प्रत्येक दुःख भोगत असतो आणि त्याच्या त्याच्या परीने प्रत्येक व्यक्ती सुख भोगत असतो. म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला खरोखर आनंद हवा असेल तर तुम्ही नेहमी नक्कीच भगवंतांवरती सर्वात जास्त विश्वास ठेवा आणि सर्वात जास्त भगवंतांची निस्वार्थ मनाने भक्ती करा. जो निस्वार्थ मनाने करील भगवंतांची भक्ती, भगवंत असतील त्याच्या पाठीशी नेहमी. हे देखील अर्थ समजले पाहिजे. म्हणजे लक्षात ठेव भक्ता, जर तू माझी भक्ती ही निस्वार्थ मनाने करशील तर नक्कीच मी तुझ्या कायमस्वरूपी सोबत राहील. जर तू स्वार्थी मनाने माझी भक्ती भक्ती करशील तर मग मात्र आहेत त्या गोष्टी देखील तू गमावून बसशील. म्हणून लक्षात ठेवा, भक्ती करायचीच असेल तर निस्वार्थ मनाने करा, सुख मिळेल तुम्हालाही सर्वात जास्त. पण त्यासाठी तुम्ही दुसऱ्यांनाही सुख देऊन बघा, हे तुमच्यासाठी मोलाची गोष्ट आहे. म्हणून लक्षात ठेवा, दुसऱ्याला जितकं जास्त तुम्ही दुःखी प्रत्यक्ष कराल त्यापेक्षा जास्त दुःख हे तुमच्या पदरी येईल. आणि जितकं जास्त तुम्ही दुसऱ्यांना सुख द्याल नक्कीच त्यापेक्षा जास्त हे गुरुमाऊली तुम्हाला देखील सुख देतील. हे खरोखर अटळ आणि खरं सत्य आहे. पण हे सत्य प्रत्येकाला लक्षात येत नसतं, तर हे सत्य फक्त आणि फक्त भगवंतांच्या भक्तांना लक्षात येत असतं. हे मात्र नक्कीच खरे. तोळ सांभाळता नाही जरी आला तरी चालेल, पण तोंड सांभाळता आलं पाहिजे. कारण एखाद्या वेळी जर तुम्हाला तोल सांभाळता नाही आला तर काही हरकत नाही, पण तुम्ही प्रत्येक वेळी तुमचा तोल सांभाळा. नक्कीच लक्षात घ्या, माणूस ज्या ज्या ठिकाणी हरत असतो, ज्या ज्या ठिकाणी माणसाला वाटते की आता माझ्या आयुष्याचं काही होऊ शकत नाही, सर्व गोष्टी अगदी अशक्य झालेल्या आहेत, अशा प्रत्येक घटना आणि प्रत्येक गोष्टी जेव्हा तुमच्या मनाला वाटू लागतील, खरोखर त्या क्षणी तुमचे प्रयत्न तुम्ही थांबवू नका, कारण त्या क्षणी तुम्हाला यश मिळणार असते आणि त्याचवेळी भगवंत तुमची परीक्षा घेत असतात. म्हणून तुम्ही त्यावेळी आणि त्या क्षणी उलट जास्त भगवंतांची भक्ती करा. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि योग्य गोष्ट आहे. भगवंत म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, कितीही प्रत्यक्ष तुला गोष्ट एखादी रडवत जरी असली तरी येणाऱ्या काळात तुझ्या आयुष्यात इतकं तुला सुख मिळेल त्याची तू कधी कल्पनाही केली नसशील. पण त्यासाठी तुला चांगले देखील कर्म आधी करावे लागतील. कारण साठवायचंच असेल तर पैसा जास्त साठवू नका, कधीतरी पुण्य सा नक्कीच तुम्ही साठवा. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि नक्कीच प्रत्यक्ष भरपूर प्रमाणात योग्य गोष्ट आहे. नक्कीच लोक काय म्हणतील याची पर्वा करायची नसते. म्हणजे माणसाला सुख हे प्रत्यक्ष लागत असतं, हेच खरी गोष्ट आहे. नक्कीच जेवणात आणि जीवनात ठेचा खाल्ल्याशिवाय मजा येत नसते बरं का. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा माणसाला पायाला ठेच लागत असते तेव्हा माणूस खाली चालत असताना खाली जास्त नक्कीच पूर्णपणे लक्ष देऊन चालत असते. आणि जेव्हा माणसाला त्याच्या जीवनामध्ये ठेच लागते तेव्हा माणसाला जे अनुभव येते ते अनुभवच माणसाचे जीवन एका क्षणात बदलून टाकते, हे मात्र खरे. नक्कीच लक्षात घ्या, ज्याचे मन असेल भगवंतांच्या चरणी, भगवंत असतील त्याच्या नेहमी पाठीशी, हे देखील तितकंच सत्य आहे. नक्कीच सत्य आहे. अनुभव हा एक कठोर शिक्षक असतो, कारण तो प्रथम परीक्षा घेतो व नंतर प्रत्यक्ष धडे देत असतो, हे देखील तितक्या पद्धतीने खरे. मित्रांनो, जबाबदारी म्हणजे आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत समोर जाताना आपल्या नक्की सर्वोच्च क्षमतेने प्रतिसाद देण्यास समर्थ असणे असते. म्हणून जबाबदारी असली की माणूस काही ना काही शिकतो. पण लक्षात घ्या, तुम्ही जास्त कन्फ्यूज होऊ नका की आपलं आयुष्य दुःखामध्ये आहे. कारण लक्षात घ्या, दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. काही काही जण दुःख सांगतात तर काही काही जण दुःख सहन करतात आणि काही काही जण मात्र त्या दुःखांना आनंदामध्ये नक्कीच प्रत्यक्ष त्यांचे रूपांतर करायला पाहतात आणि त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष समाधानी राहावे लागेल. हे सर्व सर्वात श्रेष्ठ प्रत्यक्ष उत उत्तम विचार आहेत. म्हणून लक्षात घ्या, लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्यातल्या नक्की दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. नक्कीच मित्रांनो, जर तुम्ही थोडाही गर्व कराल तर तुमचा तोच गर्व तुम्हाला आयुष्यात सर्व काळ संपून टाकेल, हे मात्र खरे. दगडाचा देव त्याला नक्की वडराचा भेव, चिखलाचा देव त्याला पाण्याचं भेव, लाकडाचा देव त्याला आगीचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोरांचं भेव. देव अशानं भेटायचं नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही नाही र. म्हणजे लक्षात घ्या, भगवंत फक्त आणि फक्त त्यांची पूजा केली आणि प्रत्यक्ष नारळ फोडले आणि उदबत्त्या लावली म्हणजे भगवंत प्रसन्न झाले, ही खरोखर तुमची श्रद्धा अति खोटी आहे. भगवंत स्वतः म्हणतात, आम्हाला शोधण्याची तुम्हाला गरज नाही आणि नक्कीच आमच्याकडे तुम्हाला येण्याची गरज नाही. तुम्ही फक्त चांगली कर्म करा, आम्ही स्वतः तुमच्याकडे तुम्हाला शोधत येऊ. हीच अनमोल गोष्ट आहे आणि ही अनमोल गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. मित्रांनो, प्रत्येकाला एक गोष्ट माहिती असली पाहिजे की आपण जसे कर्म करत असतो तसेच आपले खरोखर जीवन असते बरं का. नक्कीच फरक असतो, फरक नाही पडत काय. आपण निवडलेल्या माणसांबरोबर नक्कीच प्रत्यक्ष आपल्याला हवे ते चार क्षण जगणं आणि कोणी दुसऱ्याने प्रत्यक्ष आपल्यासाठी निवडलेल्या माणसांबरोबर त्याला हवे तसे क्षण जगणं यात काही नक्की फरक आहे का? नक्कीच नाही. याचाही प्रत्यक्ष आणि प्रत्येक वेळी प्रश्न पडत असतो. म्हणून लक्षात घ्या, आयुष्यात सुखाला अंत नसते, म्हणूनच माणूस शांत नाही. सुख प्रत्येकाला किती भगवंतांनी दिले तरी कोणालाही नक्कीच ते सुख किती आहे हे समजणार नाही जोपर्यंत तुम्ही भगवंतांची भक्ती निस्वार्थ मनाने करणार नाही. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी प्रत्यक्ष बिनपगारी लोक पूर्ण काम करत असतात, याची तुम्ही जाणीव ठेवा आणि आनंदी राहा. आशीर्वाद घेता येईल तुम्ही तेवढे घ्या, तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरिता इतरांना कधी दुखावू नका. एवढं सांगण्याचा अर्थ आहे, या जगात काही माणसं इतकी गरीब आहेत की त्यांच्याजवळ पैसा सोडून बाकी काहीही नाही. म्हणून लक्षात घ्या, पैसा सर्व काही आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकीचा आहात. भगवंत सांगतात, किती कमवले तरी शेवटी घेऊन जायचं आहे माणसाने कमवलेले पुण्य. म्हणून तू पुण्य कमव, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. मातीची मूर्ती बनवणारा कुंभार भगवंतांना म्हणतो, हे भगवंता, तू बी एक कलाकार आहेस आणि मी बी एक कलाकार आहे. तू माझ्यासारखे अनेक पुतळे बनवून या धरती नक्कीच धरणीवर पाठवलेत. मी सुद्धा नक्कीच तुझे अनेक पुतळे बनवून याच धरणीवर विकले. पण देवा, लाजीरवाणी गोष्ट आहे बघ, तू बनवलेले पुतळे एकमेकांशी भांडतात आणि मी बनवलेले पुतळ्यांसमोर मात्र तू बनवलेले पुतळे नतमस्त होतात. किती छान गोष्ट आहे. लक्ष देऊ नये का? जीवनात कितीही दुःख असले तरी तुम्हाला प्रत्यक्ष दुःखाचा अंत करण्यासाठी प्रत्यक्ष तुम्हाला समाधान राहावे लागते. आणि लक्षात घ्या, कितीही प्रत्यक्ष तुम्ही दुसऱ्यांचं वाईट कराल, जरी तुम्ही दुसऱ्यांचा आता वाईट करून तुम्हाला लाभ नक्कीच लाभ होत असेल तर ते लाभ तुम्हाला आयुष्यभर रडवेल. ही अटल सत्य गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. आयुष्य जगत असताना आपण आपल्या परीने जगत असतो. कोणाकडूनही कोणती अपेक्षा कधी नसते. परिस्थितीनुसार जमेल तसला आपला संसार पुढे प्रत्यक्ष रेटत असतो. तरीही लोक टाकून बोलतात, त्यावेळी मात्र मनात प्रचंड उलथापालट होत असते. आत्तापर्यंत कोणाच्या दारात काही मागितलंच नाही, कोणाशी भांडण तर दूरच, पण साधी प्रत्यक्ष शाब्दिक चमका आहे प्रत्यक्ष चमकही प्रत्यक्ष झालेली नाही, तरीसुद्धा लोक दूषण देत प्रत्यक्ष दूषण देत असतील तर असल्या तुरमळ नक्कीच खा लोकांचे तोंड शाब्दिक प्रहाराने जाग्यावर प्रत्यक्ष ठेवलेच पाहिजे. जशा ते तसे वागले पाहिजे व आपले जगणं सुरू ठेवलं पाहिजे. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जीवनाबद्दल मीही विचार करतो तेव्हा माझा संदर्भ मला सापडत नाही. अनेक माणसं अनेक गोष्टींत सुख शोधत असतात, परंतु मला कशातच अंतिम सुख शांती दिसत नाही. घटनांचे अर्थ प्रत्यक्ष लागत नाहीत आणि या धावपळीचे अर्थ देखील समजत नाहीत. आपण कोण, आपल्याला जगण्याचा हेतू काय, आपली नाती, विचार व महत्त्वाकांक्षा यांचे ओझे उरावर घेऊन जन्मभर का वणवण करायची हे देखील समजत नाही. अर्थात या प्रश्नांची उत्तरे माहिती नक्कीच प्रत्यक्ष नाहीत हे मला माहिती आहे. ही परंपरा आहे, असे चालते, याला काही प्रत्यक्ष ऑप्शन नाही आणि इलाज नाही. सगळ्यांना प्रत्यक्ष जीवनामध्ये ज्ञानप्राप्ती प्रत्यक्ष जे प्रत्यक्ष माणसं घडून गेले त्यांच्यासारखी ज्ञानप्राप्ती होणार नाही. तरीही या प्र नक्की प्रश्नांचे डंख कधीही मनाला अस्वस्थ करून सोडतात. जीवनाची क्षण भुंग नक्की भुंगरता न प प्रत्यक्ष नश्वरता मनात एक प्रकारची उदास खिन्नता निर्माण करते. आपले जीवन हे एक पद्धतीचे पोकळ शून्य वाटू लागते. तरीही मी अनेक गोष्टीत रस घेतो. काव्य, संगीत, साहित्य, खेळ व मित्र या सगळ्यांत असून नसल्यासारखं वाटत असतं. न म्हणजे लक्षात ठेवा, जर तुम्हाला एखादी गोष्ट तुम्ही करत असाल तरी ती गोष्ट नक्कीच तुम्ही मनापासून तुमच्याने होत नसेल तर सर्वात मोठी गोष्ट तुम्ही तुमच्या भूतकाळाला विसरून जावा. जे भूतकाळात घटना घडलेली आहे त्याचा विचार करणं म्हणजे चुकीचं आहे. भगवंत सांगतो, मागील काळात घडलेल्या घटनांचा विचार करू नका, तर त्यामधून जे काही तुम्हाला अनुभव आलेले आहेत तुम्ही त्यांचे ज्ञान प्रत्यक्ष स्वतःमध्ये अर्पण करा आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये नक्कीच तुमच्यासाठी ते सर्वात चांगली गोष्ट आहे. श्रीकृष्णांनी तर सांगून टाकलेले आहे, माणसाचे जीवन ना वर्तमानात नक्कीच प्रत्यक्ष माणसाचे जीवन ना भूतकाळात असते ना भविष्य काळात असते, तर माणसाचे जीवन फक्त आणि फक्त वर्तमानात काळात असते. म्हणजे सध्या जो क्षण तुमच्याकडे आहे, जी गोष्ट तुमच्याकडे आहे तीच तुमची खरी गोष्ट आहे. बाकी किती विचार केला तरी जे तुमचे नक्कीच कर्म आहेत त्या पद्धतीनेच पुढला काळ घडणार आहे. हे मात्र आत्तापर्यंत सत्य नक्कीच आहे. नक्कीच भगवंतांच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायचं असतं बरं का, कारण भगवंत आपल्याला कधीच ते देत नाही जे आपल्याला चांगलं वाटतं, जे आपल्या मनाला अगदी प्रसन्न वाटत असतं, ती गोष्ट आपल्याला भगवंत कधीच देत नसतो, तर ते तो नक्कीच ते देतो जे आपल्यासाठी सर्वात योग्य असतं आणि जे आपल्यासाठी सर्वात चांगलं असतं, तीच गोष्ट हे गुरुमाऊली आपल्याला देत असतात. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही भगवंतांच्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, भगवंतांच्या प्रत्येक योजनेवरती तुम्ही भरभरून विश्वास ठेवा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. पूर्वी आई वडील आधी सिनेमे बघत आणि मग मुलांना पाहण्यासारखा नक्की आहे की नाही हे सांगत, आता मुलं अगोदर पाहतात आणि आई वडिलांना दाखवण्यासारखा आहे की नाही हे सांगतात. हे मात्र विचित्र प्रकार चालू आहे. मित्रांनो, ज्याला ज्ञान द्या, नक्कीच लक्षात घ्या, ज्याला जितकं समजतं तितकंच तुम्ही ज्ञान द्या, कारण भांडं भरल्यानंतर नळ जरी बंद केला नाही तर पाणी मात्र वाया जाणार आहे. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही तुमचं ज्ञान त्या व्यक्तींकडेच व्यक्त करा जो व्यक्ती त्या ज्ञानाचे काहीतरी चांगला उपयोग करत असेल, आणि तुमचे जे काही अनुभव आणि ज्ञान आहेत तुम्ही ते सांगत चला, हे तुमच्यासाठी देखील सर्वश्रेष्ठ आणि योग्य गोष्ट आहे. भगवंत म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, छोट्या छोट्या अडचणींना भिवू नको. सध्या जी गोष्ट तुला रडवत आहे तीच गोष्ट तुझ्या आयुष्यामध्ये तुला नक्कीच एक दिवस घडवून टाकेल. फक्त तू विश्वास ठेव आमच्या प्रत्येक योजनेवरती, कारण भगवंतांची लीला आणि भगवंतांच्या प्रत्येक योजना ह्या माणसांच्या आयुष्याला एक प्रकारचं चांगल्या पद्धतीचं नक्कीच बनवत असतात. हे समजण्यासाठी देखील भगवंतांच्या भक्तीत राहावं लागतं. हीच मोठ्या पद्धतीची आणि खरी गोष्ट आहे. म्हणून लक्षात ठेवा, ज्या गोष्टी सध्या तुम्हाला प्राप्त करायच्या आहेत त्या प्रत्येक गोष्टी जरी तुम्हाला सध्या मिळत नसल्या तर येणाऱ्या काळात मात्र तुमच्या मनापेक्षा चांगल्या गोष्टी हे भगवंत तुम्हाला नक्कीच देतील. फक्त तुम्हाला ठेवायचा आहे निस्वार्थ मनाने विश्वास, करायचा आहे निस्वार्थ मनाने भगवंतांवरती प्रेम. हे मात्र खरे, फुलात आणि घरात तसा विशेष फरक नाही बरं का. पाकळ्या सोडून गेल्या की फूल संपतं आणि माणसं सोडून गेलं की घर संपतं. यातला फरक जास्त काळ नाही, पण फरक आहे. आपल्याकडे दोन प्रमुख समाज आहेत. पहिला हातावर नक्की पोट हसणारा असणारा आणि दुसरा म्हणजे पोटावर हात प्रत्यक्ष हसणारा, अशा पद्धतीचं असतं. मित्रांनो, पैसा कमविणे हे जितके महत्त्वाचे आहे ना, त्याहून कितीतरी अधिक महत्त्वाचे असते माणसं जोडणे. मग ती माणसे घरातील असो किंवा नक्कीच बाहेरची. या सत्याच्या जाणीव होण्यात खरे प्रत्यक्ष शहाणपण आहे आणि हे शहाणपण सध्या तुम्हाला झाले असेल. कामासाठी पोट की पोटासाठी काम? पोट नसते तर कोणीच काम केले नसते. वस्तुस्थिती तर प्रत्यक्ष कोणीच काम नक्कीच केले. प्रत्यक्ष वस्तुस्थिती ही आहे की नक्कीच कामासाठीच पोट माणसाला निसर्ग देवतेकडून मिळालेले आहे. म्हणून प्रामाणिकपणे प्रत्यक्ष पोटासाठी काम करणे हेच त्यांचे कर्तव्य असून काम न करणे किंवा काम चुकारपणा करणे हा एक पद्धतीचा गुन्हा आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. भगवंत म्हणतो, विश्वास ठेव, जर सकाळ सकाळी उठल्यानंतर तुझ्या हाती एखादं रोज काम असेल तर तू भाग्यशाली आहेस. कारण लक्षात ठेवा, प्रत्यक्ष चांगल्या गोष्टी आणि प्रत्येकाला कार्य हे नक्कीच नसते. पण जर तुम्हाला जर एखादं काम असेल तुमच्या हाती तर तुम्ही ते आनंदाने करा. त्या जागी तुम्हाला किती यश मिळणार आहे आणि किती नक्कीच यश मिळणार नाही याचा तुम्ही जास्त काळ विचार करू नका. कारण प्रत्येक गोष्टी प्राप्त होतच असतात, फक्त ठेवावा लागतो तो म्हणजे संयम. हा नक्कीच प्रा प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. जीवनात सुख दुःखाचे प्रसंग भगवंत सांगतात, सुख दुःखाचे प्रसंग सर्वांवर येत असतात. मग तो पंत, संत किंवा महंत किंवा भगवंत असो. म्हणून अशा प्रसंगी भगवंत देवस्की अंगारे धुपारे यासाठी बुवा बाबांकडे धाव नक्कीच धावण्या धावण्याऐवजी तुम्ही ईश्वर स्मरण करीत स्थिर चित्ताने त्या प्रसंगांना धैर्याने तोंड द्या. नक्कीच तोंड देणे हा शहाणपणाचा मार्ग असतो. म्हणजे अर्थात ही गोष्ट तुम्हाला शांतपणे समजून घ्यायची आहे. संकटे आली की अडचणी आल्या तर तुम्हाला अंधश्रद्धेच्या बळी पडायचे नाही. उलट तुम्हाला त्या काळी आणि त्या ठिकाणी ईश्वरांचे नाम जपायचं आहे. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. तडजोड हेच जीवनाचे श्रेष्ठ मूल्य असते. तडजोड करीत मार्गक्रम करणारा माणूस जीवनात सुखी व यशस्वी होऊ शकतो. म्हणून जीवनाला सुख दुःखाचा तडा तडा न जाता सुखाची जोड होणे म्हणजे चड तडजोड होय.
तड नक्कीच तोडमोड करायला मात्र अक्कल लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र शहाणपण लागते, हे मात्र खरे. सर्वात श्रेष्ठ यज्ञ म्हणजे नामस्मरण, सर्वात मोठे तप म्हणजे नामस्मरण, सर्वात नक्कीच सर्वात श्रेष्ठ म्हणजे नामस्मरण, सर्वात मोठे व्रत म्हणजे नामस्मरण, सर्वात मोठा योग म्हणजे नामस्मरण. जितकं जास्त तुम्ही भगवंतांच्या नामात राहाल, भगवंत तितक्या जास्त तुमच्या पाठीशी राहतील, हे मात्र अटळ आणि खरं सत्य आहे. प्रेमळ भक्तांनो, जर आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी तुम्ही तुमचा इतका वेळ दिला असेल तर धन्यवाद. नक्कीच मानवी शरीर हा सुपर टेप रेकॉर्डर असून नक्कीच माणसाकडून ए टू झेड जी सर्व कर्मे घडत असतात ना, ती सर्व कर्मे त्यांच्या सूक्ष्म जाणीवेच्या टेपवर नक्कीच रेकॉर्ड करण्याचे कार्य हे बहिर्म नक्कीच बहिर्मनाच्या द्वारे म्हणजे अंतर्मान नक्कीच अंतर्मानाकडून अत्यंत गुप्तपणे व अचूकपणे होत असते. याची प्रत्येकाने नक्कीच प्रत्येकाने जाणीव ठेवा. नको एकाशाही, नको लोकशाही, नको ठोकशाही, पाहिजे ती हुशार व प्रामाणिक अशा कार्यक्षम लोकांच्या हातात सत्ता सपूत नक्की सपूर्द करणारी शहाण प प्रत्यक्ष शहाणपणशाही स्वराज्याचे सुरा नक्की सुराज्य परिवर्तन घडून आणण्याचा हाच एक पद्धतीचा प्रभावी उपाय आहे. हे देखील तितकंच सत्य आणि तितकंच खरे. मित्रांनो, निसर्ग नियमांसहित स्वयंचलित व स्वयंनियंत्रित नक्कीच नैसर्गिक पद्धतशीर व्यवस्था म्हणजे सगुण साकार परमेश्वर असतो. या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात घ्या. भगवंत सांगतो, किती सुख आले तर त्या सुखामध्ये किती जास्त तुला प्रत्यक्ष आनंदी राहायचं आहे आणि किती गर्व करायचा आहे, ह्या प्रत्येक गोष्टी तुझ्यावर आहेत. म्हणून सुख दुःख आले तरी तू भिवू नको. आज जरी सुख आले तरी नक्कीच तू गर्व करू नको आणि आज जरी दुःख आले तर तू भिवू नको. फक्त तू निस्वार्थ मनाने मला हाक मार, मी प्रत्येक तुझ्या अडचणीमध्ये प्रेमळ भक्ता नक्कीच धावून येईल. ही गोष्ट मात्र तू नेहमी लक्षात ठेव. मित्रांनो, आजचा हा बाळू मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा पूर्णत्व वेळ काढून हा संदेश ऐकलेला असाल तर धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे. तोपर्यंत जय श्रीराम.